नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलोय गव्हाला फवारा मारायला. तर आपल्या पाठीमागं बघू शकता गहू. तर आपल्याला आज आपल्याला माव्यावरचं औषध मारायचं आहे. तर मग चला आपण जाऊ, आपण पाणी भरू पंपामध्ये आणि फवारा चालू करू. दुपारचे 11 वाजलेत. तर इकडं पंप ठेवला आहे आणि पाणी पण आहे आपल्याला. तर याच्यात औषध आहे बादलीमध्ये. तर मग आपण आता पाणी भरून घेऊ पहिलं. तर आपल्याला फवारा मारायचा आहे. तर थंडी परत वाढली मित्रांनो आणि <clears throat> ढगाळ वातावरण ते कमी झाले आता आणि थंडी चालू झाली आजपासून परत एकदा. तर आपण आज फवारा मारून घेऊ. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणात मावा आहे <clears throat> आणि तणनाशक मारून एक पाणी पण झालंय भरून. तर भरपूर असा मावा पडलाय. तर माव्यामुळं पिवळा गहू थोडा थोडा व्हायला लागलाय आणि वाढ पण कमीच आहे. तर आपण रोगार मारणार आहे आणि अजून नॅनो युरियाचा एक फवारा आहे त्याच्यात. अजून काही असेल तर पाहू, बुरशीनाशक पण असेल. तर मित्रांनो, पेरेल गहू आहे आपला. तर फक्त आता बिलाईत मरत नाही मित्रांनो, तर बाकीचे सर्व गबाळ नष्ट झालेत, बघू शकता. गबाळ नाही, काही नाही, फक्त बिलाईत काही मरत नाही. बिलाईतावरचं औषधच नाही आहे. तर बाकीचं सगळं गबाळ काही दिसत नाही बघा, मरून गेलंय सगळं. तर पूर्णपणे नष्ट झालंय गबाळ, फक्त बिलाईतच आहे वावरात. तर बिलाईत बघू शकता, बिलाईत. तर आपण चला फवारा मारून घेऊ आता. तर फवारा मारून झाले परत आपल्याला कांद्याला पाणी सोडायचंय.
तर मित्रांनो, इकडं स्टिकर आणि नॅनो युरिया आणि रोगार घेतलंय आपण. तर मग चला, पंपामध्ये पाणी पहिलं टाकून घेऊ एक बादली, नंतर औषध पण टाकून आणि लगेच पाणी परत फुल भरून आणि चालू करू आपण आता लगेच. मित्रांनो, आता शेवटचा पंप आहे. तर असा फवारा मारून होत आलाय आपला पूर्ण. तर गहू पेरेल आहे बघा. तर अजून बराच फवारा मारायचा राहिला आहे. तर आपण इकडचा फवारा आवरला का तिकडं पण जाऊ शकतो मारायला. तर आज असा दिवसभर फवारा जाणार आहे आपल्याला. आता दुपारचे 2 वाजले मित्रांनो. तर पाहू आपण किती फवारा मारून होते आता. तर पाहत राहा शेवटपर्यंत.
आपण आता इकडं आलोय खाली फवारा मारायला. तर मग पहिला पंप मारून झाला, आता दुसरा भरायला चालू आहे. तर चला, आपण आता दुसरा पंप भरून घेऊ.